तोंडात टाकताच क्षणी विरघळणार आणि तेही बिना पाकाचे लाडू, असे खमंग व चविष्ट लाडू आज आपण बनवणार आहे. नमस्कार, मी संगीता, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी तर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये घालूया दोन वाटी बेसन पीठ म्हणजेच चणा पीठ. आता तुम्हाला मी वस्तूंचे प्रमाण वाटीच्या नुसार सांगणार आहे. तर त्या वाटीने मी आधी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे. पाच ते सात मिनिट बेसन पीठ चांगलं आपल्याला स्लो गॅसवरतीच भाजायचं आहे. तर साधारण दोन मिनिट मी बेसन पीठ असंच भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर घालूया तूप. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, वितळलेलं तूप आहे. ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि हे तूप थोडं थोडं करून बेसन पिठामध्ये मी मिक्स करणार आहे. तर आता अर्ध्या वाटीतून अर्ध तूप मी बेसन पिठामध्ये घातलेलं आहे. तर तूप घालताना तुपाचं प्रमाण हे थोडं थोडं करूनच घाला, नाहीतर जास्त तूप झालं तरीही लाडू आपले चांगले होणार नाही किंवा कमी झालं तरीही लाडू आपले वळले जाणार नाही. तर त्यामुळे थोडं थोडं करूनच तूप घाला. हे तूप सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता तूप जे राहिलं आहे तेही मी बेसन पिठावरती घालून घेते आणि बेसन पिठामध्ये मिक्स करून बेसन पीठ चांगलं स्लो गॅसवरतीच भाजून घेणार आहे. तर साधारण चार ते पाच मिनिट तुपामध्ये चांगलं बेसन पीठ मी खरपूस भाजून घेतलेलं आहे. बेसन पिठाचा कलरही लालसर व्हायला लागला आहे. बेसन पीठ भाजायला लागतं हे कसं ओळखायचं, तर बेसन पीठ भाजायला लागलं की बेसन पिठाचा खरपूस वास यायला लागतो. मी हे सर्व बेसन पीठ स्लो गॅसवरतीच भाजलेलं आहे. अजिबातही एकदाही गॅस मीडियम किंवा फास्ट केलेला नाही, नाहीतर बेसन पीठ खालून जळतं. तर तुम्ही इथे पाहू शकता छान बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून बेसन पीठ थंड करून घेऊ. जास्त थंड करायचं नाही, एक दोन मिनिटे फक्त थंड करून घ्यायचं आहे. आता कढई खाली काढून घेऊया. आता बेसन नॉर्मल थंड झालेलं आहे, तर बेसन पीठ जास्त थंड करायचं नाही. तर आता यामध्ये घालूया एक वाटी पिठी साखर. जर पिठी साखर नसेल तर घरातली मोठी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा बारीक करून घ्या. तर ज्या वाटीने मी बेसन घेतलं होतं दोन वाटी, त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ आणि साखर मी मिक्स करून घेतलेले आहे. तर आता इथे मी हातानेही थोडं मिक्स करून घेते.
आता हे मिश्रण हाताने जेव्हा मिक्स करते तेव्हा थोडं थोडं ओलसर मिश्रण वाटत आहे. तर असंच मिश्रण पाहिजे जेणेकरून आपले लाडू चांगले वळले जातील. जर तुमचं मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही एक चमचा तूप घालू शकता. तर तुम्ही ते पाहू शकता तुपाचे प्रमाण एकदम परफेक्ट झालेले आहे, म्हणजे आपले लाडू चांगले वळले जाणार आहेत. आता सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. तर इथे मी हातानेच छान छोटे छोटे लाडू वळून घेत आहे. तुम्ही इथे पाहिजे त्या आकारामध्ये लाडू वळू शकता. तर तुम्ही ते पाहू शकता किती छान लाडू वळला जात आहे. अशाच प्रकारे सर्व लाडूही मी वळून घेते. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व लाडू मी वळून घेतलेले आहे. तर लाडूला अजून सुंदर दिसण्यासाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स लाडूवरती लावू शकता. तर मी इथे बदाम बदामाचे काप करून घेतलेले आहे, जे लाडू अजून सुंदर दिसावा यासाठी मी यावर लावत आहे. तुम्ही तिथे काजू, बदाम, पिस्ता तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल ते तुम्ही लावू शकता. तर तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि तुमच्या घरी असा लाडू एकदा नक्की बनवा. बनवायला खूपच सोपा आहे आणि खायला खूपच चविष्ट लागतो. तोंडात टाकताच क्षणी विरघळतो एवढी छान त्याची चव आहे. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.